देवगड शहरामध्ये पोलिसांनी गस्त वाढवावी, पर्यटकांनी येऊन देवगडच्या पर्यटनाचा आस्वाद घ्यावा, मात्र येथील स्थानिक महिला भगिनींचा छेडछाड करण्याची हिंमत होऊ नये असा धडा घालून द्या, असा सल्ला आमदार नितेश राणे यांनी देवगड येथे दिला. देवगड येथे येऊन नांदेड येथील सहा युवकांनी एका युवतीची छेड काढली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक करून पोलीस कोठडीत घेतले आहे. याबाबतची अधिक माहिती घेण्यासाठी आमदार नितेश राणे यांनी देवगड पोलीस स्टेशन गाठले. यावेळी त्यांनी घटनेबाबत सविस्तर माहिती घेतली. देवगड शहरामध्ये गस्त वाढवली पाहिजे अशी मागणीही केली. बंद क्लोज सर्व्हिस टी व्ही सुरू करा असे सांगून जादा क्लोज सर्व्हिस टी व्ही आपण उपलब्ध करून देऊ असे आश्वासनही दिले. देवगड पोलीस स्टेशनमध्ये कर्मचारी वाढ करण्यासाठी आपण वरिष्ठ पोलिसांना बोलणार असल्याचेही त्यांनी सांगितले. ज्या डिपार्टमेंटमध्ये हे युवक अधिकारी आहेत त्या डिपार्टमेंटला त्यावर झालेल्या कारवाईबाबत कळवा अशी माहितीही आमदार नितेश राणे यांनी केली. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी याबाबत अहवाल पोलीस अधीक्षकांच्या सहीने पाठवीत असल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकारांशी बोलताना आमदार नितेश राणे यांनी बदलापूर असेल किंवा देवगड असेल, महायुतीचे सरकार महिला भगिनींशी कोणतेही गैरवर्तन खपवून घेणार नाही, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे असे मत व्यक्त केले. देवगड अत्यंत सुरक्षित शहर आहे, त्यामुळे असले प्रकार होऊ नये यासाठी सामाजिक स्तरावरही जागृत राहिले पाहिजे. पर्यटकांनी यावे, पर्यटनाचा आनंद घ्यावा, मात्र असा प्रकार पुन्हा करण्याची हिंमत कोणाचीही होऊ नये यासाठी योग्य ते उदाहरण घालून देणे गरजेचे आहे. यासाठी माझा पाठपुरावा चालू राहील व यासंदर्भात पोलिसांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत असेही आमदार नितेश राणे यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, बाळ खडपे, तालुका अध्यक्ष बंड्या नारकर, प्रियांका साळसकर, संतोष किंजवडेकर, दया पाटील, वैभव करंगुटकर, भाजपचे गटनेते शरद ठुकरुल व नगरसेवक उपस्थित होते.
देवगड शहरामध्ये आमची जी घडलेली जी घटना आहे, असा आलेला तसा पहिलाच अनुभव आहे. ज्या पद्धतीने तसा आमच्या देवगडमध्ये असंख्य पर्यटक येतात, चांगलेही पर्यटक येतात, ज्याच्यामुळे आमच्या इथे व्यवसायांनी व्यापार वाढतो. पण असे काही घटनांमुळे चांगल्या विचाराने आलेल्या पर्यटकांच्या ची प्रतिमा खराब होते किंवा त्यांच्याबद्दल चुकीचं संदेश बाहेर जातो. पण मी खरं म्हटलं तर माझ्या देवगडकरांचं, स्थानिक नागरिकांचं कौतुक करेन, कारण का ते त्यांच्या जागरूकतेमुळेच आज आमच्या त्या लहान बहिणीला न्याय मिळालेला आहे. कारण का देवगडकरांनी एकजूट काय असते याचं उत्तम उदाहरण त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या देवगडचे शहरातले नागरिक जमले, एकत्र आले आणि एकजुटीचा संदेश दिला. ते जे संबंधित काही डिपार्टमेंटचे काही अधिकारी होते, जे पर्यटक म्हणून इथे आलेले, त्यांना असं वाटत असेल की बाबा आमच्या देवगडमध्ये येऊन इथे काहीतरी तुम्ही हिंमत दाखवाल, दादागिरी दाखवाल आणि आम्ही इथे खपून घेऊ, असं आमच्या देवगडची प्रतिमा नाही. आमचे लोक प्रेमळ पण आहेत, पण त्याचबरोबर शिक्षा देणारे पण आहेत आणि त्या पद्धतीची परिस उदाहरण त्या रात्री आमच्या देवगडकरांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे. मी पोलीस अधीक्षकांची माझी चर्चा झालेली आहे, मी एस पींच्या पण संपर्कात आहे, त्यांच्यावर कडकचे कडक कलम लावलेले आहेत, त्यांना अटकही केलेली आहे. माझा पाठपुरावा त्यांच्याबरोबर सुरू आहे. आपल्याला असं एक उदाहरण देवगडच्या इतिहासामध्ये नोंद करायची आहे, जेणेकरून भविष्यामध्ये असं कोण आमच्या देवगडमध्ये हिंमत करणार नाही, कोणीही आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही. शेवटी आमचं महायुतीचं सरकार, मग बदलापूर असेल का देवगड असेल, इथे कोणाचीही गय केली जाणार नाही, शिक्षा इथे भेटणारच. एवढं लक्षात तुम्ही ठेवलं पा एवढं लक्षात इथे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि संपूर्ण केसवर आमचे बारकाईने लक्ष आहे, त्या संबंधित लोकांना योग्य पद्धतीने शिक्षा होईल, कठोर शिक्षा होईल, शासन होईल, एवढी काळजी आम्ही सगळेजण घेऊ. त्यांना लागणारी जी ऑफिसरची टीम आहे त्या संबंधित तेही एस पीच्या संपर्कात आहे. मीही स्वतः एस पी स्वतः एस पींशी बोलीन, आय जीशी बोलीन. शेवटी त्यांना अगर तुम्ही टीम दिली नाही तर ते हा तिथे इथे काम पण व्यवस्थित करू शकणार नाही, आपल्याला परिस्थिती इथे चांगली निर्माण करून देऊ शकणार नाही. म्हणून जी काही मदत त्या लोकांना पाहिजे, येणारा आता नवरात्रीचा काळ आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देवगडमध्ये नवरात्री साजरी होते, तिथेही कुठल्याही अशा पद्धतीचा अनुचित प्रकार घडता कामा नये यासाठी काही सूचना मी आमच्या पोलीस प्रमुखांना केलेल्या आहेत, त्याची त्यांनी दखल घेतलेली आहे. ह्या भा भागामध्ये चा जास्तीत जास्त पेट्रोलिंग पोलिसांच्या माध्यमातून होईल, जेणेकरून इथे कोणीही कोण मस्ती करण्यासाठी लोक येतील तर त्यांनाही कळेल की आजूबाजूचा पोलिसांचं त्यांच्यावर बारीक लक्ष आहे. सी सी टी व्हीचं जाळं तेही आम्ही इथे अजून सक्षम करू, अशा पद्धतीची चर्चा माझी पोलीस अधीक्षकांवर झालेली आहे.
आणि साहेब, शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना संदेश आपण काय द्याल?
हां, नाही त्यांनाही सांगेन की ठीक आहे, त्यांची काय चूक नाही. एक लक्षात घ्या, आमच्या देवगडमध्ये अशी एवढी काय घाबरून राहण्याची परिस्थिती नाही. आमच्या इथे संस्कार पाळणारे सगळे मुलं मुली आहेत, विद्यार्थी आहेत, सगळ्या गोष्टी आपल्या त्यांचे आई वडील त्यांना चांगले संस्कार देतात. फक्त आपण शासन म्हणून, राज्यकर्ते म्हणून आणि आजूबाजूची यंत्रणा म्हणून आपल्याला सक्षम करण्याची गरज आहे. ती येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून सक्षम करू, एवढं विश्वास देवगडकरांना मी या निमित्ताने देतो. संबंधित डिपार्टमेंटला तुम्ही कळवा, हे असे गुंडे येऊन डिपार्टमेंट हा डिपार्टमेंटचं नाव खराब करतात हे स्पष्ट सांगा.
हो, इंटिमेट घेतलं, इंटिमेट घेतलं आपण. कळवलंय, कळवलंय.
अशी उगाच ही अशी आमच्या देवगडमध्ये येऊन मस्ती नको. काय होतं याच्यामुळे पर्यटकां त्याच्याबरोबर स्थानिक घाबरतात. त्या दिवशी सगळे स्थानिकांनी चांगली भूमिका घेतली म्हणून तो विषय बरोबर झाला.
हो सर, हो सर.
मग अशी एवढी हिंमत तुम्ही तरी वाढायला देऊ नका. नाकाबंदी विकाबंदी तुमच्या पद्धतीने जरा व्यवस्थित रेग्युलर करा.
Yes sir.
CCTV चालू आहेत का सगळ्यांची?
आहे सर.
शहरातले सगळे सीसीटीव्ही चालू आहेत?
शहरातले एक दोन तीन बंद आहेत. सिग्नल सिस्टम कुडाळच्या मार्फत काम चालू आहे.
हा.
एक दोन ठिकाणी केबल कट झाले, जेसीबी केबल कट झाले आहे, ते तीन पोझिशन एस पी ऑफिसला एस पी ऑफिसला पाठवले आहे सर.
हा.
ते काम करते सर, करून घेतो. आणि एक दोन तीन ठिकाणी आणखी काल मॅडम बोलल्या त्याप्रमाणे मॅडम म्हणले की आम्ही तुम्हाला स्पॉटवर दाखवा, त्या ठिकाणी मी आणखी हे करतो. आणि मी कोटेशन्स ना सर त्यांच्या मार्फत ना सिनर्जीच्या मार्फत कोटेशन एस पी मंदिर पाठवले. आता आपण एस पी साहेबांच्या मार्फतीनं सहाच्या सहा लोकांच्या डिपार्टमेंटला युवा कळवायसाठी आपण हे केलेलं आहे.
हो नाही, असं उदाहरण द्या ना, परत आमच्या देवगडमध्ये असं परत होता कामा नाही.
हो, हो, बरोबर आहे सर.
हात कापले पाहिजे परत अशा पद्धतीने.
त्याच्यावर खूप स्ट्रिक्ट ऍक्शन घेत आहेत डिपार्टमेंट कडून. वसई, खास करून वसई विरार मीरा भाईंदर जी महानगरपालिका आहे.
हा मग आणि ऑफिशियल पदावर आहेत आणि असे वागायला लागले तर मग अन्य लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची ना?
हो हो नक्की सर, करतोय सर, खूप स्ट्रिक्टली होतोय.
मग मी पण त्या त्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांना मी स्वतः फोन टाकणार आहे. पण तुमचे असे येत असतील इथे, त्यांना पहिलं ड्युटीतून बरखास्त करा. नको आपल्याला ही भीती बसून नाही जरा सगळ्यांमध्ये की देवगडमध्ये आल्यावर असं असं होतं आमच्यावर, परत होणार नाही, जाणारच नाही अशी मस्ती करायला तिकडे.
की काही ठिकाणी सूचना निर्गमी झाले की कोणी साप्ताहिक सुट्टी रजेवर गेलं तर कोणी असं कृती करणार नाही, जेणेकरून डिपार्टमेंटला हे असं काही पण मी करतोय सर.
पण माझं म्हणणं आहे की तुमच्या गाड्या वेड्या पण जरा लोकली फिरवा ना जरा तुम्ही. काय होतं जरा वॉच ठेवलं पाहिजे. पर्यटन पर्यटक जिल्हा म्हणजे भाग आहे, तालुका आहे, लोक बाहेरून येतात, स्थानिकांना अशा पद्धतीने तुमच्या जरा गाड्या फिरत जरा रेग्युलर पद्धतीने राहिल्या तर लोकांमध्ये थोडं जरा त्या पर्यट बाहेरच्या येऊन आलेल्या पर्यटकांमध्ये थोडं धास्ती बसेल.
सर नक्कीच सर, पेट्रोलिंग चालूच होतं थोडं. आता या काही दिवसामध्ये थोडं मॅन पॉवर अपुरं पडलं आहे, त्यासाठी मी एस पी पत्र व्यवहार केलेला आहे. त्याचे मी एकटाच अधिकारी आहे काही महिन्यापासून. ठीक आहे, एक अधिकारी देखील नाही, पी एस वगैरे असं आहे.
हा
त्यासाठी पण मी एस पी बोललोय. मी असे बोलले होते मला एक अधिकारी देतो, थोडे लोक देतो.
एपीआय दर्जाचा कोण नाही?
कोणीच नाही, कोण एपीआय पण नाही, पी एस आय नाही, कोणीच नाही. थोडंसं मॅन पॉवर अपुरं पडतं, वेगळे गार्ड वगैरे बऱ्याच सुट्टी आहे सर.
मला अगोदर कळवलं असतं, मी बोललो असतो. तुम्ही एवढं उशिरा कळवता.
साहेबांशी बोलतो होते मी, पत्रव्यवहार केलेला आहे.
हो, पण एवढं लवकर झालं पाहिजे ना. तो कोण आला तो शिरगावकर कोण आहे आपल्या इथे?
मी म्हणतो परवा देखील सर एक तीनशे त्र्याहत्तर बक्कल नंबर उदय शिरगावकर नावाचे एक हेड कॉन्स्टेबल आहे.
कुठे येते?
त्यांची नाईट होती सर, नाईटला गार्डला होते ते, लॉकअप गार्डला होते
किती वाजता येतात नाईट म्हणजे? ते फार वाईट वागले आमच्या लोकांची.
आठ ते नऊ. काय सर, काय माहिती नाही, माहीत कल्पना
हा, त्यांचं थोबाड सांभाळून जरा त्यांना जरा बोलो, मला म्हणून त्यांची जरा भेट घ्यायची होती. आमच्या स्थानिक लोकांची फार वाईट वाटले. विचारा, हे लोक काही जण रात्री इथे होते, बोलण्या
बऱ्याच लोकांची बऱ्याच
पण नाही
बोलण्याची भाषा विचारा त्यांना कशी होती.
लोकांची बऱ्याच लोकांची तक्रारी साहेबांनी
तुम्ही लास्ट मोमेंटला इथे कोण होतं? आपण ज्यावेळेस ते एलसीबीचे पी आय पाटील साहेब होते, दोन एलसीबीचे लोक आले होते साहेब.
त्यांचा विषय नाही, इथे जे
तेव्हा होतो मी होतो. त्यांचा नाही.
नाही, त्याच्या त्यासमोर ते काय चुकीचं बोललं नाही,
हेड हेड पर्यंत आप- ए इकडून जा, काय करायचं करा, हे ही भाषा आहे.
माहिती नाही, त्यांना दाखवतो सर, मी
प्रत्येक बाबतीत तसंच असतं.
मग त्याला.
मेल करून.
सांगा, उगाच नाटकं नको जरा इथे.
नाही करतो मी, करतो सर मी.
त्यांच्या बऱ्याच बऱ्याच तक्रार
तुला काम करायचं तर व्यवस्थित करणार. स्थानिकांची काय करतोय तर तुमचं काम अर्ध हे लोकांनी हलके केलं दांड्या मारून.
होय सर, त्यांनी भरपूर सपोर्ट केलं, लोकांनी
साहेब,
नाही ना,
भरपूर सहकार्य केलं सर.
इथे इथे
सपोर्ट नाही, आमचे लोक असेच आहेत.
त्यांनी पोलीस
आहे सर.
इथे येऊन ना इथे येऊन मारामारी केली पोलीस स्टेशनला, त्यांनी मारले, पोलिसांना मारलंय.
पोलिसांवर पण इथे हात उचलला त्यांनी पोलीस स्टेशनला.
तो स्थानिकांनी त्यांना वाचवलं. शिरगावकर साहेब, तुमच्यावर केस दाखल करतो.
अच्छा, मग
हा,
तो-
त्याला जरा आला रात्री जरा सक्त ताकीद द्या,
तो मी दाखल करतो.
सांग- ताकीद देतो सर, ताकीद देतो.
नाही कुठेतरी माझ्या नजरेत येईल रडारवर, पण त्याला सांगा जरा व्यवस्थित वागायला, उगाच मस्ती नको ना.
नाही नाही, ताकीद ता- ताकीद ताकीद देतो सर. बोलतोय, करतो.
फक्त तुमच्या पेट्रोलिंग विट्रोलिंग जरा रेग्युलर पद्धतीने चालू ठेवा.
हं? हो सर, आहे.
काय लक्ष राहून द्या, असे काय घटना झाली तर त्या स्पॉटवर आपले पोलीस लवकर पोहोचतील अशा पद्धतीने.
नक्की सर.
कारण का बीच बीचवर काय असतं, रात्री रात्री कोण ना कोणतरी फिरायला येतं आणि मग आमचे स्थानिक कोणतरी घरी जात असताना मग त्यांना त्रास होतो त्या पद्धतीने.
हो सर, हो सर, हो सर, हो सर.
आणि मच्छी मार्केटच्या वरच्या बाजूला ना साहेब, तिथे सीसीटीव्ही आवश्यक आहे.
ते तो त्या स्पॉटला.
चालू नाही.
हा, तेच काल मॅडमनी बरोबर बोलले, काल आले होते ते, मग ते मी बोललोय, मी मला एक दोन दिवस रिमाइंड करा म्हणलं ऑफिस म्हणलं आणि sir
आता मी कणकवलीमध्ये चार नवीन सीसीटीव्ही लावून घेतोय.
sir
त्या टायमाला तुम्ही लगेच एस पीकडे प्रस्ताव द्या, तुम्हाला जो पाहिजे ते.
sir sir sir
माझी कालच जनता दरबारमध्ये त्यांच्याशी चर्चा झाली, मी हे पण वाढवून घेतो देवगडमध्ये, तर तुम्हाला अधिकारी पण द्यायला लावतो.
sir
हा हो का, ते अधिकारी कर्मचारी हे तुम्हाला जी टीम पाहिजे इथे ना, फक्त सीसीटीव्ही कॅमेरा तुम्हाला जे पाहिजे ते लगेच जरा कळवा तिथे, जेणेकरून कणकवली बरोबर तुमचाही पॅकेज देवगडचा पण होऊन जाईल त्या निमित्तानं.
हो, अधिकारी थोडे कर्मचारी जर मिळाले. येस, नक्की नक्की कळवतो सर, कळवतो कळवतो सर.
असं आहे.
प्रपोजल घेतो मी सर इकडून स्पॉट फिक्स स्पॉट फिक्स करतो.
फक्त ना इथे अशा गोष्टी माझ्या देवगडमध्ये कधीच होत नाही, असं होता कामा नये.
नाही सर, दुर्दैवी घटना आहे सर, दुर्दैवी घटना आहे सर. आम्ही इमिजिएटली सर, आम्ही इमिजिएटली कारवाई केली
असं आहे. मी तुम्हाला परत सांगतो, इथे शिस्त पद्धतीने तुम्ही टाईट ठेवायलाच लागेल तुम्हाला, नाही तर उगाच काय होईल, मी नेमकं अगर त्या संध्याकाळी असतो ना तर तुमचं काम मी हलकं केलं असतं, मी तुमच्यापर्यंत दिलंच नसतं, त्यांना मी घेऊन गेलो असतो बीचवर.
सर. नाही
हे असे विषय आमच्याकडे बिलकुल खपून घेणार नाही आणि इथे माता भगिनींवर तो विषयच राहत नाही इथे.
नाही सर, आम्ही
म्हणून ठीक आहे, त्या दिवशी त्यांचं नशीब चांगलं, मी नेमकं तालुक्यात नव्हतो तोपर्यंत ते सोप्यामध्ये ते गेले, नाही तर तुमचा तुमच्यापर्यंत मी पोचायलाच दिलं नसतं. हे आमच्यापर्यंत आमच्याकडे अशा गोष्टी चालत नाही आणि गरजच नाही ना.
नाही सर,
तुम्हाला काय मजा मस्ती करायचं करा ना, आम्हाला पर्यटकांची काय हे नाही.
सर
येतात चांगले पर्यटक पण येतात ना, उलटा यांचा सगळ्यांचा व्यवसाय वाढून जातात. आपल्याला तसे पर्यटक पाहिजे, हे लफडी करणारे आणि चांगल्या पदावर बसणारे अधिकारी नको.
सांगतो
मग हे नको ना, हे चुकीचा संदेश आहे, त्या त्या डिपार्टमेंटमध्ये चुकीचा संदेश जातो ना. आता तुम्हाला ती ती बातमी राज्यभर फिरली इथे, इकडे
हा.
व्हिडिओ पण दिसतो.
सगळीकडे व्हिडिओभर फिरले, हे बरोबर आपल्या प्रतिमेसाठी पण चांगलं नाही, डिपार्टमेंटसाठी चांगलं नाही.
सर, आम्ही कुठे कसर केली नसेल तेव्हाच खूप चांगल्या प्रकारे कारवाई आहे.
तुम्ही काय केलं नाही, आम्ही रात्रभर तुमच्या संपर्कात मी होतो, तो विषय नाही.
हो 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 सर.
पहिले केस घेऊ का घेऊ का, मागे पुढे टेबल टेनिस होत होतं, मग थोडा जरा माझा आवाज वाढला रात्र झाल्यामुळे, म्हणून तुमच्या ते केस लगेच कामावर पडले.
नाही, केस आम्ही घेणार होतो नाही सर, नाही केस घेणार होतो. सेक्शन्स आपले थोडे पेंडिंग होते, सेक्शन संदर्भात म्हणजे आपण ते हे करू.
हो नाही नाही, सेक्शन का होतं बघा, एक उदाहरण तुम्ही दिलं तर बाकीचे तुम्हा लोकांना कोण इथे भीती बसेल, म्हणून मी तुम्हाला बोलतो सेक्शन वाढवा, आणि जेणेकरून उद्या काय होईल एकाची हे आता बघा तुम्ही एवढे कडक सेक्शन लावलेत ना, कोण परत हिंमत करणार नाही बघा.
येस, होय सर, होय सर.
सेक्शन आपण सांगितल्याप्रमाणे
एकच उदाहरण द्यायचं असतं ना, मग ह्या उदाहरणाच्या नंतर सगळ्या शहरामध्ये चर्चा योग्य होईल.
होय सर, खूप कडक आपण खूप नॉन बेलेबल आपण सांगितल्याप्रमाणे खूप सेक्शन आपण येस होय सर.
आता बघा, नवरात्रीचं सण बिण येणार तेव्हा पण बाहेरचे पर्यटक इथे येणार, तुमचा वॉच व्यवस्थित राहायला पाहिजे. हे लोक आतापर्यंत कधी गालबोट लागलेला नाही, म्हणून त्याही गोष्टीवर लक्ष ठेवा. त्याबद्दल कारण आपल्या इथे पटेल समाज आहे, गुजराती समाज मोठ्या प्रमाणामध्ये.
येस.